Hello guys and welcome back to the vlog. आज आहे दोन जानेवारी आणि तुम्हाला मागून आवाज येत असेल म्याव म्याव म्याव. तर पोरींना तुम्हाला माहितीच आहे कसं वेड आहे मांजरीचं. तर आपल्या खाली ना तिथे मांजरी आहे, तिने दिली होती पिल्लं, तर हिला घेऊन आलो आम्ही वरती थोड्या वेळासाठी अं, खेळायला यांच्याबरोबर. तर ती जराशी घाबरलेली दिसते. बिलो बिलो.
तेरे को कंफर्टेबल होना है तू वो जितना होना है उतना हो.
तर तिला थोडंसं आपण आहे ना चपाती पण दिली होती, पण ती काय खात नाही का, थोडीशी ती हे आहे घाबरली. आणि ते सुरभी बसले जेवायला.
घाबरट येते घाबरट.
ॲक्च्युली आज मला केस कापायची होती, तर मी गेलो खाली, पण सलूनवाला बंद होता. खाली दिसल्या मांजरी, म्हटलं एखादी उचलून न्यावी छोटीशी पिल्लू. यांना लय मांजर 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 करतात ना. थोड्या वेळाने खाली सोडायचा काय.
हा
Welcome back to the blog. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्थ असाल आणि मस्त असाल.
पप्पा ते चालते
नवीन वर्ष तुमचं सुखा समाधानात जाऊ. अं, परत एकदा हॅपी न्यू इयर. ज्यांनी ब्लॉग बघितला नसेल त्यांच्यासाठी.
दे त्याला कम्फर्टेबल होऊन दे.
थोडं कम्फर्टेबल होऊ दे तिला, तिला बरं वाटतंय तिचे बसू दे. ती बाहेर जायला बघते ॲक्च्युली. दरवाजा बंद केला त्यासाठी आणि <laughs> खिडकी पण बंद केली. ती जाऊ शकते. खालचीच मांजर आहे ना ती, रोडवरच असते ती, तिला रस्ता बरोबर माहिती आहे.
तिला माहित आहे रस्ता.
ती आता मियाव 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 चाललंय तिचं. काय चाललंय? बोलून दाखव, बोलून दाखव. हां बोलून दाखव बोलल्या लगेच म्याव करते. म्याव म्याव. <laughs> लय म्हणजे यांना दोघींना लय मांजरे आवडतात. सोनाला म्हण काय झालं? <laughs> आमच्या हिला काय मांजर आवडत नाही,
मांजर आवडते पण रूम खाली नाही आपला.
खाली नाही म्हणजे इन the sense खाली ग्राउंड फ्लोअरला नाही, असं तिचं म्हणणं आहे. आहे की नाही? तिला पण थोडा वेळ आणले सगळ्या, थोड्या वेळासाठी आणले आपण.
ती झाली का
तुला माहिती आहे लोक कशी बोलतात वगैरे वगैरे काय काय बोलत होती ती.
पप्पा ती झाली कम्फर्टेबल.
आपल्या आपण मध्ये मध्ये बघा ते आणलं होतं.
कम्फर्टेबल तिला खाऊ दिला, खात नाही पण ती.
आपण मध्ये मध्ये नाही काय हे आणलेलं, मध्ये मध्ये आपण मांजर आणलेली.
तिला cat फूड cat फूड एक आणायला पाहिजे छोटं. हम्म.
आपल्या मांजरीला आपण काय टेरेसवर नेली नाही आणि हे लोक न्यायचे माहिती ना, खालच्यांची मांजर होती ती जुईसांची, ते लोक न्यायचे होते.
हम्म. हा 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 जुई नाही, कु- कुत्र्याचं पिल्लू होतं.
हा ते हागायचं ना आपल्यावर बोलायचे भरून टाका.
हम्म.
आपण तर कधी नेली नाही मांजर,
हा एक प्रॉब्लेम असतो सोसायटीमध्ये आणि याच्यामध्ये. जे पेट लवर्स आहेत त्यांना तर म्हणजे या गोष्टीची कल्पना असेल की कसं लोक करतात, ज्यांना नाही आवडत घाण केली घाण केली नाही, तेव्हा बाहेरचे कुत्रे येऊन करून जातात घाण आजूबाजूला खाली, तेव्हा नाही, तेव्हा चालते त्यांना.
काढून तरी द्या आम्हाला.
ते कसं ते कोणाला तरी रिस्पॉन्सिबल पकडण्याचा प्रयत्न करतात.
तेव्हा पाय देऊन चालतं.
बेचारी बेडरूम
काय झालं परी, काय झालं?
ती लय जोरात आवाज करते.
ती काय बोलते तुला?
ती तिच्या मम्मी पप्पाला शोधते.
ती काय बोलते तुला? सत्य का? तर ते यांना आताच शाळेतून आणले. चला आता हे करा, थोडा वेळ तिला कम्फर्टेबल होऊ द्या, मग त्याच्यानंतर जा फ्रेश बिश व्हा, जेव्हा बिवा जेवायचं असेल तर.
म्याव. दीदी आहे.
मी पण फ्रेश नाही झालेलो, फ्रेश होतो फटाफट. चल
बघा गाईस, जे आम्ही मांजर आणले ती आता दूध पिते. पिना
चपाती नको ना भात
चपाती पण नको आणि भात पण नको, तिला दुधू पाहिजे होता आणि तिने तो दुधू जो आहे
ये ये इकडे
पिलं दूध तिने माझ्यापेक्षा जास्त.
तो पिला आणि ती आता तिकडे जाऊन बसली आणि पप्पा तिला बोलवत आहेत.
ये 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 ये. म्याव म्याव नको करू, मम्मीला बोलवते तिच्या.
म्याव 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 म्याव.
म्याव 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 म्याव. मला बघते कशी, <laughs> मला कशी बघते बघ का.
हाय ब्रायन.
वाईट ठेवला सोनाने ब्लॅकेट, हिचा ब्रायन, तिचा ब्लॅकेट.
ब्लॅकेट ब्रायन ती
हा
ब्लँक ब्लँकेट वर ब्लँकेट तरी बोल.
ब्लॅक आहे, ब्लॅकेट आहे ती, म्हणजे ती ब्लॅक ब्लॅक आहे आणि पण आहे.
इकडे.
ये इकडे, इकडे ये.
म्याव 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 म्याव.
थांब ना, तिला नको ना सारखे हात लावू, ती घाबरते ती. तिला कम्फर्टेबल होऊ दे थोडा वेळ, थोडा वेळ म्याव म्याव करेल ना, देईल सोडून.
परी चल इकडं.
चल तो मी होतो फ्रेश.
चल इथून.
चालूच आहे तिचं म्याव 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 म्याव. थोड्या वेळाने खाली नेऊन सोडू तिला, आहे ना? आहे का बरोबर येते का?
ती दरवाजातच बघते कधी दरवाजा खोलते.
आहे ना, जाम हुशार आहे ती, बरोबर दरवाजा खोलण्याचा वाट बघते. आवाज येतात तिला, कसे आवाज देऊन बघते बघ.
ऐ थांब थांब, ती वरती चढते.
<laughs> फुल मजा आहे. हा
वरती गेली ती
कधी?
मग अशी वरती चढली होती का नाही का?
हा गेली कोपऱ्यात गेली ती आता.
बाजार कोपऱ्यात हागली तुम्हाला पाहिलं
हा का?
ए तो बोल नको ओढूस.
मग मला काढायला सांगता तुम्ही लय हुशार पाखरायला आणायला तुम्ही आणता आ न साफ करायला मला सांगता लय हुशार.
नाही तुला नाही, तुला नाही सांगणार, परीला सांगू आपण.
नाही, ती काढेल तिचं, ती काढेल तिचं.
हा ती खाली ठेवलं की ते लोक त्यांचं बरोबर हे करतात, गाडतात खोदून. आणि घरात नाही पण
हे तुझा तुझा पा हात पकडत होती
हाय
चावल
नाही नाही चावत, बारीक आहे ती, घाबर घाबरली ना ती, त्याच्यामुळे बाकी काय नाही.
बारीक आहेत पण दात आहेत ना तिला सुईसारखं.
भरपूर मोठा ब्लॉग आहे त्याचा.
ते बघ परी शांत बस परी.
काहीच आमची मांजर काय करते, स्वतः चढलेली स्वतःच पडली, स्वतःच चढलेली स्वतःच पडली.
एवढा जवळ नको जाऊ, लांबून घे ना शूटिंग.
पप्पा ती ना स्वतः त्याच्यावर चढलेली.
वरती चढलेली डायरेक्ट, तिला आता बाहेर जायचं.
पप्पा आंघोळीवरून आले ना तर हिला सोडून देऊ आम्ही, कारण की लय म्याव म्याव करते. हे.
वरती चढल्यावर.
हा हे बघा, जवळ गेल्यावर पण मारते आणि म्याव म्याव केल्यावरती माझ्याकडे येते. हे बघा, हे बघा, हे बघा,
अरे हो, तिकडे बघा. अरे जवळ नको जाऊ. ए पप्पाला सांग ना बाहेर.
तू वर चढलेली माऊ.
परत ती जवळ जाते ना म्हणून तिला.
पूर्ण दरवाजा खोलला तर ती पागल. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
ओ चढली. पप्पाला आवाज बघितलं नाही तर हे बघ, सुंदर काढली बघ पूर्ण. बघा ना.
हम्म.
स्वतःच चढली.
फार वरती गेली बघा.
अरे अरे स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन. आता आता
हे बघा, पूर्ण बाहेर गेलेली ती.
चल.
दरवाजा कोणी उघडला?
मी बाहेरून पकडेल म्हणून
हिने खोलला दरवाजा. बाबा लय डेंजर आहे.
खाली गेली. ही आहे एक डेंजर मांजर आणि हिला कोणी नका घेऊ.
मांजरी भारी आहेत मग. एवढा लाड करतो तरी रे
हा ना, आम्ही एवढे तिचे लाड केले तरी पण ती नाही राहिली. ती म्याव म्याव करते अजून पण.
मारल ती आई. टेरेसवर यायला तर टेरेसवर उडी मारली.
इकडे तिकडे ती.
इथं काय झालं तिचं?
बघा गाईज, ही आता दमलेली आहे आणि शांतपणे बसलेली आहे आणि थोडासा म्याव करते. हे म्याव.
म्याव. झोप आली तिला.
हाय, ऑल the best हा झोपण्यासाठी.
घसा दुखल बाई.
हा कशी बघते पूर्ण घरात, दरवाजाच्या इकडे बघते. म्याव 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 म्याव.
इंग्लिश नाही का समजत, मराठी नाही समजत, हिंदी नाही समजत.
जाऊ दे, ती शांत बसली तेच बस.
म्याव म्याव समज.
मा माई. अरे तिला कोणती भाषा येते? म्या म्या मू मू म्या मू मा आणि न्या न्या.
तिला लाली लिपस्टिक
ए लाली लिपस्टिक लाते का?
दी ती माझ्याकडे बघते. ए.
म्याव. तिच्या नाकावर बघा एक काला धब्बा आहे, एक काळा नाक. ओके, तर ही आता शांत बसले. तिला आता सोडून सोडायला चाललेत पप्पा.
करा स्टार्ट. हा, ती लय म्याव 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 करते. घरातले सगळे टेन्शन मध्ये आले. चलो चलो.
चल, आम्ही तिला सोडून येतो. चल. हे बघा, अजून पण म्याव म्याव करते. तिला आमच्याकडे राहायचे का नाही राहायचे तेच नाही माहित. आणि आणि ती आमच्या बिल्डिंगच्या खालीच राहते आणि तिचे बाकीचे भाऊ बहीण मित्र मैत्रीण मम्मी पप्पा चाचा चाची सगळे तिकडेच राहतात.
<laughs>
<laughs> सगळे तिकडेच राहतात, म्हणून आम्ही तिला आणली, कारण की त्यांना थोडी फरक पडणार आहे एक मांजर आणल्यावरती, म्हणून आम्ही आणली. पण ती तर म्याव म्याव करायला लागली.
आता सोडायची. हा, मग ती म्याव म्यावच करणार ना मांजर.
हा, म्हणून आम्ही तिला सोडायला चाललोय आणि आता आम्ही पोचणारच आहेत आणि तिला सोडणार आहे तिच्या चाचा चाची बघे.
बघ कशी झाली ते शांत राहिली बघ, किती शांत राहिली बघ.
ती स्टॅच्यू झाली पप्पा. बघा म्याव केलं तिने परत. हे बघा, आता तिला आम्ही सोडले. काय केलं तिने आता? आणि ती चालली.
ही बघ, ही बघ किती शांत आहे बघ.
अजून एक आहे ही वाली छोटूसी, पण ही पण आवाज करेल.
ही किती शांत आहे बघ.
ती गेली कुठे? ते बघा तिकडे गेली ती.